भास्कर हा माझ्याकडे टायर नाही जाऊन बघा ना मी म्हणतो म्हणून नाही टायर तीनशे हव्या ना शंभर मानलो अजूनही ठाम आहे पंधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती शा म्हणजे भारी आहे भारी ते तुम्हाला तेरा वर, पंधरा वर्ष झालो तो परळी तालुक्यातच राहतो कस काय राहतो तू कशासाठी राहतो तो करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणार हाच भास्कर केंद्रे हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लाफड्यात भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको मागच जे बऱ्याचशा प्रकरणात तुम भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे ते काय सांगायला फोटे नोटा सुद्धा परळीमध्ये उन्हे तिथे काय उन्हे परळी तिथे काहीच कमी नाहीये सगळं जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना ते डॉक्टर मुंडेच ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे त्याच्यात कोण होत भास्कर केंद्रच होता तपास अधिकारी हे ते अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही ऍक्ट नंतर दाखल झाले अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रेच आहे ना भास्कर केंद्र का संत तू करामे का सांगायला लागला माझ्याकडं हे नाही ते नाही होऊन जाऊ द्या ना तपासणी यांच्याकडे किती पैसे ते हे जे भास्कर केंद्रे सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही ओएसीबीच्या ओपन चौकशा करणार आहेत यांचं भास्कर तर ईडी लावा लागल भास्कर केंद्र लय मोठा माणूस आहे बारीक नाही पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो मानल्यावर काय सोपा मानू शकत सचिन सानफ सचिन सानप यांची फर होती की करुणा शर्माच्या गाडीत मी बंदूक केली नाही सुरेश करण्याची मागणी त्यांनी केली आहे पोलिस अधिकारी हे बघा अजून मी सचिन सानपच्या विरोधात पत्रच नाही दिलेलं मीडियाला बोललोय बंदूक ठेवणारा तो जो माणूस आहे तो देशमुख आड नावाचा माणूस आहे पण बंदूक ठेवल्याच्या नंतर तो दरवाजा बंद करणारा सचिन सानप भास्कर केंद्रे सगळे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ आहे तोंडामध्ये असं नाही का रुमाल धरलेले हे टाकलं रुमाल काढते तेच येत हे बाकीच्या पोलीस हे नाहीत नाही ते बिगर ह्याचे ते आणि एवढे हुशार नसतील बहुतेक मोबाईल करून ठेवले असतील उघड उघड दिसतो सचिन सानप आहे भास्कर केंद्रे आहे तो फड एक आहे उघड उघड ते तुम्ही कशाला सावाचाय आणि आता एलसीबीला बस येऊन बसला एल सीबी सचिन सानपच चालू वाटत आणि बारकाल्या बारकायला लोकांवरती बोलायला लावू नका मोठमोठ्या आका बागा हे सचिन सानप हे ते कर्मचारी आहेत हे तर जाणारच आहेत हे यांची तक्रारी केल्या हे का राहणारच का हे सस्पेंड होतील आणि माझं म्हणणं आहे इतक्या दुष्कृत्य करणारे जर पोलीस मध्ये लोक असतील तर यांनी पोलिसी पोलीस सूड पद सोडून यांनी टोळ्या वगैरे कराव्यात किंवा गँग शॉप काय म्हणतात ते वशेपूर म्हणतो ना मीच मानलेलो आहे वाशेपूर का वशेपूर तसे गँग तयार कराव्यात आणि आपलं आपलं काम बघाव मी मी नाही त्यातली असं हे एवढं सांगण्याची काही गरज नाही तुम्ही सगळ्याच ह्याच्यात मुख्यमंत्री येतात बीडमध्ये या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे काय कशी तुम्ही बोलणार आहात काही जिल्ह्यात थांबलं पाहिजे यासाठी काही नाही नाही काय थांबलं पाहिजे माणसं महाराज लागले का म्हणून थांबान हे आमच्या माणसं महाराज ना अजून बराच तपास व्हायचा आहे अजून बऱ्याच आरोपी पकडायचे बऱ्याच लोकांवरती मोक्या व्हायचे आले राहिलेत अजून राखे वाले राखेवाले आजही कोट्यवधी रोपायच्या राखेचे ढिगारे यांचे ते तपाडलेले रात्री नऊच्या नंतर गाड्या काढते हे ये जरा एस पी आणि कलेक्टरांनी थांबायला पाहिजे आणि तिथलं जे, जे याचा माणूस आहे तो पण चुकीचा दिसतोय थर्मलचा ओके okay. okay. सचिन साना पण हे संत झालेत का भास्कर केंद्रे एखादा गड करा म्हणा तिथं बसा तुम्ही आम्ही येऊ दर्शनाला जनता 算了。